सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवण विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. राज्य हद्द तळपाडा सुरगाणा माणी रस्ता,
खड्डे होते भरपूर, यायला जायला त्रासच होत होता लोकांना, गाड्यांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना सुद्धा. एखादी ॲम्ब्युलन्स जरी आली गाडी, खड्डे असल्यामुळं पेशंटला थोडा जरी तो पेशंट आजारी असला तरी मग गाडीत बसल्यानंतर त्याला टावचरच व्हायचं. आता रस्ता चांगला आहे.
साल्हेर ततानी डांग सौंदाणे कळवण ओतूर मुळाणेबारी रस्ता,
खड्डे होते, त्याच्यामुळे या जायला खूप अडचण यायची, टाईम जास्त लागायचा, वेळ जास्त जायचा, बाकीचे गाडे घोडे जायला खूप अडचण यायची. आता कमीत कमी एक तासामध्ये कळवणमध्ये निघून जातो माणूस. पहिले दीड पावणे दोन तास लागून जायचे. स सर्वच वाहतुकांना, सर्व सर्वच वाहनं जायला यायला ट्रॅक्टर एकदम म्हणजे चांगलं, एकदम भारी भारी काम झालं ते.
आळीव फाटा शिराटा पुलाचे बांधकाम.
इथं पूर्वी छोटासा स्लॅब ड्रेन होता, जाण्या येण्यास पुलावरून पाणी वाहत होतं, छोट्या मोरी होती त्याच्यावरनं. लोकांची पण मागणी होती का इथं पूल झाला पाहिजे बुवा असं. हा प्रमुख जिल्हा मार्ग आहे, एम डी आर पाच दिंडोरी पेठला जाणारा हा प्रमुख मार्ग आहे. त्याच्यानंतर अ, काही एक अडचण आली नाही लोकांना, वाहतुकीसाठी सुरळीत झाला रस्ता.
पूर आला त्यावेळेस एक शाळेचे शिक्षक जात होते ना, त्यांना पण पुराने वाहून नेलं. दोन बाया पण वाहून गेल्या. आता अडचण नाही काही बा, येण्या जाण्याचा त्रास संपला आहे. वाहतूक काही सुरळीत झाली.
यापैकी काही कामं पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांच्या कामांमुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झाला आहे. खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली आहे. चांगल्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेतात जाणं तसंच शेतमालाची वाहतूक करणं सोपं होतं आहे. शाळकरी मुलांचीही सोय झाली असून अपघाताचा धोका कमी झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे कळवण मतदारसंघाच्या विकासाला गती मिळणार आहे.